नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये आजपासून आपण नवरात्र विशेष काही उपवासाच्या रेसिपीज बघणार आहोत. त्यामध्ये आजची पहिली रेसिपी आहे ती म्हणजे मोकळी सुटसुटीत अशी उपवासाची तिखट भगर. यालाच बरेच जण उपवासाचा उपमा असे सुद्धा म्हणतात. तर या ठिकाणी मी एक छोटी वाटी भगर घेतलेली आहे. भगरीलाच बरेच जण वरई असे सुद्धा म्हणतात. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये भगर सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. मध्यम आचेवर चमच्याने सतत ढवळत भगर छान फुलेपर्यंत, तिचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. जसजशी ती भाजत जाते तसतसा तिचा रंग बदलतो आणि बघा याप्रमाणे भगर ही पांढरी शुभ्र दिसते. भगर अशी भाजून घेतल्यामुळे तिचा लगदा न होता छान मोकळी सुटसुटीत होते. तर आता ही भाजलेली भगर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजलेली भगर काढल्यानंतर सारख्याच कढईमध्ये आता इथे आपण उपवासाचं तेल घालणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूप सुद्धा वापरू शकता. आता तेल गरम झालं की लगेच यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. आता जसं तिखट हवं त्याप्रमाणे यामध्ये हिरवी मिरची ऍड करायची किंवा तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा ऍड केला तरी चालेल. तर फोडणीमध्ये बरेच जण जिरं घालतात, तर उपवासाला तुम्ही खात असाल तर जिरं नक्की ऍड करा, पण इथे मी घातलेलं नाही. आता मिरची थोडीशी तळून झाली की लगेच यात एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊन त्याची साल काढून तो बारीक असा कट करून घेतलेला होता, तर तो घातला. तर बटाटा सुद्धा तेलामध्ये हलकासा परतून घेऊ. सोबतच यामध्ये मी एक वाटी भगरसाठी अर्धा वाटी भाजलेला दाण्याचा कूट घातलेला होता आणि वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड केली. तर हे देखील परतून घेतलं. आता यामध्ये 2 ते 2.5 वाटी गरम पाणी ऍड करायचं. गरम पाणी ऍड केल्यामुळे पाण्याला लगेच उकळ येण्यास मदत होते. पाण्याला उकळ यायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये जी भाजून घेतलेली भगर आहे ती घालायची. सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ ऍड करायचं. चांगलं मिसळून घ्यायचं. कढईवर झाकण ठेवून सुरुवातीला मध्यम आचेवर 5 मिनिटं भगर ही शिजवून घ्यायची. मध्ये 5 मिनिटांनंतर चेकही करायचं. तर बघा 5 मिनिटांमध्ये भगरीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक असतं. तर आता काय करायचं, गॅस हा बारीक करायचा. चमच्याने भगर ही चांगली मिक्स करून घ्यायची. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून बारीक गॅसवर भगर ही 2 ते 3 मिनिटं फक्त वाफवून घ्यायची. आता झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघाल की भगरमधील सर्व पाणी हे आटलेलं आहे.
भगर पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घ्यायची. तळाला लागलेली नाही हे सुद्धा तुम्ही बघू शकाल. इथे कुठेही भगर करपलेली नाही. परफेक्ट असा पाण्याचा अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे. यात घातलेला बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि मिनिटभर फक्त कढईवर झाकण ठेवायचं. तर बघा, मिनिटभरानंतरच कढईतील जी भगर आहे ती छान मोकळी सुटसुटीत झालेली दिसेल. तर बघा, फक्त 10 मिनिटांमध्ये इथे खूपच सोप्या पद्धतीने उपवासाची आपली तिखट भगर तयार झालेली आहे. तयार भगर तुम्ही जेव्हा करतात तेव्हा ती डायरेक्ट पाण्यात न घालता ती अशी भाजून घ्यायची, म्हणजे छान मोकळी सुटसुटीत होते. आणि भगरीला जेव्हा आपण फोडणी देतो त्यामध्ये थंड पाणी न घालता गरम पाण्याचा वापर करायचा. त्यामुळे सुद्धा भगरीचा लगदा न होता, भगर चिकट न होता छान मोकळी सुटसुटीत होते. त्याच पद्धतीने यामध्ये जो मी शेंगदाण्याचा कूट घातला तो भाजून घातलेला आहे. शिवाय यामध्ये जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट न घालता तो थोडासा जाडसर भरड असा घालायचा. तर बघा, या ठिकाणी भगर सुद्धा अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे, कच्ची राहिलेली नाही. तर एकदा या पद्धतीने करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. तयार भगर ही तुम्ही ताकासोबत, दहीसोबत खाऊ शकता, खूपच अप्रतिम अशी लागते. उपवासालाच काय तर इतर वेळेला सुद्धा तुम्ही ही नाश्ता म्हणून खाऊ शकता. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला पटकन एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या उपवासाच्या ह्या झटपटीत फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होणाऱ्या रेसिपीज जर बघायच्या असतील तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.